विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओचा शीर्षक आहे पर्यावरणीय जनजागृती एक महत्त्वाचं पाऊल. पर्यावरणीय ज्या समस्या आहेत त्या आता जागतिक स्तरावर सुद्धा गंभीर रूप धारण करताना आपल्याला दिसत आहे. मग त्यात वाढतं प्रदूषण असो, तापमानवाढ असो, जंगलतोड, जलप्रदूषण, जैवविविधतेचा ऱ्हास यामुळे मानवजातीला अत्यंत गंभीर परिणामांना सामोरे जावे लागत आहे. मग या समस्यांचे निराकरण करण्यासाठी आणि पर्यायाने पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी लोकांमध्ये व्यापक जनजागृती करणे आवश्यक आहे. मग यामध्ये काय करायचं, तर पर्यावरणीय ज्या समस्या निर्माण होत आहेत त्याबद्दलची समाज समाजामध्ये समज निर्माण करणं आवश्यक आहे. जसं की प्रदूषणाचे प्रकार आणि त्यांचे परिणाम हे लोकांना कळले पाहिजेत. हवा, पाणी आणि मातीच्या प्रदूषणाचे परिणाम लोकांच्या आरोग्यावर आणि अन्नसाखळीवर कसे होतात हे त्यांना समजावून सांगणं हे एक प्रकारची त्यांच्यामध्ये जागृती करणेच होय. सोबतच जैवविविधता पर्यावरणासाठी आणि मानवी जीवनासाठी कशी महत्त्वाची आहे हे समजावून सांगणे आवश्यक आहे. विविध प्रजातींचं संवर्धन करणं का गरजेचं आहे, त्यांचा पर्यावरणीय संतुलनासाठी कसा उपयोग होतो, या गोष्टी त्यांना समजावून सांगणे आवश्यक आहे. सध्या आपण हवामान बदल पाहत आहोत. हवामान बदलाचे फार गंभीर परिणाम सध्या संपूर्ण जगावरती होत आहे. हे कशामुळे होत आहे, तर हे तापमानामध्ये झालेल्या वाढीमुळं आणि या तापमान वाढीमुळं समुद्राच्या पातळीत सुद्धा वाढ होत आहे. अनेक नैसर्गिक आपत्ती येत आहेत आणि अन्नसुरक्षेवर सुद्धा संकट येऊन पोहोचलेलं आहे. तर या सर्व गोष्टींची समज लोकांमध्ये करून देणं, समाजातील प्रत्येक घटकांमध्ये करून देणं हे अत्यंत आवश्यक आहे. मग ही समज निर्माण झाली तर काय होईल, तर लोकांच्या सवयी बदलण्यासाठी त्यांना प्रेरणा मिळेल. लोकांच्या जीवनशैलीमध्ये छोटे छोटे बदल मोठा प्रभाव निर्माण करू शकतात. जसं की पुनर्वापर आणि पुनर्चक्रण. प्लास्टिकचा वापर करू नका असं म्हटलं तरी कोणीही थांबत नाही आहे. त्यामुळे मग प्लास्टिकचा कमीत कमी वापर आणि त्यातून निर्माण होणारा कचरा कमीत कमी कसा होईल आणि निर्माण झालेल्या कचऱ्याचं योग्य व्यवस्थापन कसं होईल याची माहिती आपण लोकांना देणं आवश्यक आहे. पुनर्वापरातून आणि पुनर्चक्रनातून या गोष्टी शक्य आहेत.
तसेच ऊर्जेचा काटकसरीने वापर, सौर ऊर्जा, एल ई डीचे दिवे आणि ऊर्जा कार्यक्षम असलेली उपकरणे हे वापरले तर ऊर्जेचा काटकसरीने वापर होईल आणि ऊर्जा शिल्लक राहील. या गोष्टींची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. तसेच प्राकृतिक संसाधनांचे संवर्धन, पाणी वाचवणे, योग्य शेती पद्धतीचा अवलंब करणे आणि नैसर्गिक संसाधनांचा विवेकी वापर करणे या गोष्टींबद्दलची माहिती जर आपण लोकांना दिली तर त्यांची जागृती होऊ शकते. हाच जनजागृतीचा एक मार्ग होईल. यानंतर या जनजागृतीमध्ये सामाजिक सहभाग अत्यंत आवश्यक आहे. जसं की शाळा आणि महाविद्यालयांमध्ये कार्यक्रम आपल्याला घेता येतील. विद्यार्थ्यांना पर्यावरणीय संवर्धनाचे महत्त्व समजवण्यासाठी विशेष वर्ग, काही स्पर्धा, काही शिबिरे आयोजित करता येतील, ज्यायोगे त्यांचा सहभाग या पर्यावरणीय संवर्धन आणि संरक्षणाच्या मोहिमेमध्ये आपल्याला घेता येईल. वृक्षारोपणाच्या मोहिमा काढता येतील. सार्वजनिक ठिकाणी वृक्षारोपण उपक्रम राबवून लोकांना त्यामध्ये सहभागी करून घेता येईल. प्रदूषण मुक्तीसाठीच्या काही मोहिमा आपल्याला काढता येतील, जसं प्लास्टिक विरोधी मोहिमा, प्लास्टिकच्या रिसायकलिंगचं महत्त्व काय आहे, सायकल चालवण्याचं काय महत्त्व आहे, सार्वजनिक वाहतुकीचा वापर कसा वाढला पाहिजे, या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला विशेष मोहिमांद्वारे लोकांना देता येईल आणि त्यांचा सहभाग मिळवता येईल. तसेच तंत्रज्ञान आणि माध्यमांचा उपयोग, सोशल मीडियाचा उपयोग करून आपल्याला ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवता येईल. फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम यासारख्या प्लॅटफॉर्मवर पर्यावरणीय समस्या आणि त्यावरचे उपाय यावर आधारित माहिती आपण लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. वेगवेगळ्या पोस्ट आपण तयार करून त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. व्हिडिओज तयार करून त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. तसेच गेम्स, ॲप्स आणि ऑनलाईन वर्कशॉपद्वारे पर्यावरणीय शिक्षण प्रदान करण्यासाठी, पर्यावरणीय शिक्षण देण्यासाठी या डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर आपल्याला करता येईल. जाहिराती आणि प्र प्रचार माध्यमे, दूरदर्शन, रेडिओ आणि चित्रपटांचा उपयोग करून लोकांपर्यंत आपल्याला जनजागृतीविषयक, पर्यावरण संरक्षणविषयक, पर्यावरण संवर्धनविषयक माहिती पोहोचवता येईल. स्थानिक पातळीवरील लोकांचा सहभाग घेण्यासाठी ग्रामपंचायत आणि नगरपालिकांचे सहकार्य घेता येईल. वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्था, ज्यांना एन जी ओ म्हणतो आपण, त्यांनासुद्धा मदतीला घेता येईल. काही गट लोकांचे स्वयंप्रेरणेने तयार झालेले असतात, त्यांचा सहभाग आपल्याला यामध्ये करून घेता येईल.
शाश्वत विकास आणि रोजगार निर्मिती. पर्यावरण संवर्धनाच्या प्रयत्नामध्ये हरित रोजगारास प्रोत्साहन देता येईल. पर्यावरणीय क्षेत्रात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देता येतील. जसे की समजा आपण सौर ऊर्जा प्रकल्प तयार करायचं ठरवलं तर त्यात बऱ्याच लोकांना काम मिळू शकतं आणि काम मिळतंय म्हणून ह्या पर्यावरण पोषक अशा उपक्रमांमध्ये लोकांचा सहभाग वाढत जाईल. तसंच इको टुरिझम आहे आणि पुनर्वापराचा उद्योग आहे. तुम्ही पाहिलं काही ठिकाणी प्लास्टिकच्या कचऱ्यांपासून त्यांनी पर्या पर्यटनाचा स्थळांचा विकास केलेला आहे. काही ठिकाणी काचेच्या बाटल्यांचा शोज बनवलेले आहेत. याप्रमाणे स्थलांतरित कामगारांसाठी सुद्धा प्रशिक्षण आपल्याला ह्या पर्यावरणपूरक कौशल्याचं देता येईल आणि ज्यायोगे त्यांच्या रोजगाराच्या संधी वाढवता येईल. जिथं रोजगार तिथं लोंढा हे निश्चित झालेलं आहे, हे ठरलेलं आहे. म्हणून ह्या पर्यावरणपूरक गोष्टींचा जर आपण रोजगार निर्मिती केली तर लोकांचा सहभाग त्यामध्ये वाढत जाईल. आणि हे सगळं करत असताना राजकीय आणि कायदेशीर जागरूकता सुद्धा आपल्याला निर्माण करावी लागेल. पर्यावरणविषयक जे काही कायदे आहेत, संबंधित कायदे, जसे की वन संरक्षण कायदा, जलसंरक्षण कायदा, वायू प्रदूषण रोखण्याचा कायदा, या सर्व कायद्यांची माहिती आणि त्या कायद्यांचं योग्य इम्प्लिमेंटेशन कसं करायचं याबद्दलची माहिती आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवावी लागेल. आणि हे सर्व धोरण तयार करत असताना स्थानिक लोकांचा त्यामध्ये सहभाग घ्यावा लागेल की असं असं केल्यामुळे हे तुम्हाला हा त्रास होतोय पर्यावरणविषयक, पर्यावरणाला तुम्ही जतन केलं तर तुमचे हे लाभ होतील, म्हणून पर्यावरणाला हानी पोहोचवणाऱ्या लोकांवरती आपल्याला असं असं ॲक्शन घ्यायची आहे. असं धोरण तयार करत असताना, असा कायदा निर्माण करत असताना लोकांचा सहभाग त्यामध्ये घेणे आवश्यक आहे. एकंदरीतच पाहता पर्यावरणीय संवर्धनासाठी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे ही एक सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. एकदा करून चालणार नाही, सातत्यपूर्ण पद्धतीने या गोष्टी कराव्या लागतील. प्रभावी जनजागृती लोकांना त्यांच्या कृती पर्या कृतीचा पर्यावरणावर काय परिणाम होतो हे समजायला मदत करेल, त्यांच्या सवयी बदलण्यासाठी त्यांना प्रेरणा मिळेल आणि पर्यावरण रक्षणासाठी त्यांचा सक्रिय सहभाग मिळेल. यासाठीच या जनजागृतीच्या मोहिमा घेऊन त्यामध्ये सातत्याने प्रयत्न करत राहणे ही काळाची गरज आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास याला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अद्याप तर करा आणि तुमच्या मित्रांनाही सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.